नमस्कार प्रेक्षकाहो, मी समृद्धी राजेश जगताप, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, शाळा सुभाष विद्या मंदिर पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. महाराष्ट्र प्रक्षेपणच्या अभिनय स्पर्धेत सहभागी होत असून मी सादर करीत आहे एक पात्री प्रयोग, मी जिजाऊ बोलते. तुम्हाला माझे कौशल्य आवडल्यास व्हिडिओला like करा व जास्तीत जास्त share करा. होय, मी जिजाऊ बोलते. 300 वर्ष, 300 वर्ष अवघा महाराष्ट्र पारतंत्र्यात चाचपडत आहे. जणू काही बाराही महिन्याच्या अमावस्येने गराडाच घातला आहे. या मराठी मुलखाची भूमी घोड्याच्या टापाखाली कणते आहे, गाऱ्हाणे गाते आहे. बालवयापासूनच एक प्रश्न सतावतो आम्हास. धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव धर्म, म्हणजे सकळ जनांचे कल्याण की निव्वळ कर्मकांड? ही यवनी सत्ता कालसर्पासारखी विळखा घालून बसली आहे. या सह्याद्रीला जाग का येत नाही? ही यवनी सत्ता पाहून आमची तळपायाची आग मस्तकात जाते. या यवनी सत्तेविरुद्ध कुणीच कसे बंड पुकारत नाही. सुलतानांकडे चाकरी करणारे मराठी आपापसात झुंजत राहिले. त्यांचे कारकून मराठी, त्यांचे लढवय्ये मराठी, बरकंदाज, तिरंदाज, भालाई ढालाई, एक जात सारे मराठीच. युद्ध कोणाचंही असो, दोन्ही बाजूनी रक्त सांडणार ते मराठीच आणि जीव गमावणार तेही मराठीच. आणि बदल्यात काय मिळणार? तर बादशाची वाहवा, तोफा, मनसबदारी. पण शेवटी आपण चाकरच, शेवटी आपण गुलामच. कधी आदिलशाही, कधी निजामशाही, का आणखी कोणी? कधी कधी संपणार हे? आम्हास असे सुराज्य निर्माण करायचे आहे, असे स्वराज्य निर्माण करायचे आहे, जिथे आपल्या गाई गुरांना मनसोक्त चरता येईल, जिथे आपल्या आया बहिणींच्या डोक्यावरून पदर खाली उतरवला जाणार नाही. असे राज्य निर्माण करायचे आहे जिथे आपल्या पोराबाळांच्या चेहऱ्यावर भीती नसून हसू असेल, जिथे आपल्या काळ्या आईची कूस उजवली जाईल आणि आपल्या काळ्या आईचे धनधान्य आपल्याच लेकरांच्या मुखात जाईल, जिथे आपला घाम आपल्याच मातीत सांडेल आणि आपल्या रक्ताने विजयाचा इतिहास लिहिला जाईल. गोठ्यातली गाय, घरातली माय आणि अंगणातली तुळस यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. हर हर महादेव. धन्यवाद. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
माझे नाव समृद्धी राजेश जगताप. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, शाळा सुभाष विद्या मंदिर, पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून मला ह्या स्पर्धेची विजेती बनवा. धन्यवाद.